मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिर्डीतही जाणार आहेत. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांच्या 2 सभा होणार आहेत. दुपारी 2 वाजता माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या संगमनेर शहरामध्ये शिंदेंची सभा होणार आहे. तर त्यानंतर दुसरी सभा 4:30 वाजता श्रीरामपूरमध्ये होणार आहे. महायुती उमेदवाराच्या प्रचारासाठी सिने अभिनेता गोविंदा देखील शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये असणार आहे. शरद पवार पुन्हा एकदा उमेदवारांच्या प्रचारामध्ये आता सक्रिय झालेत. तब्येत बरी नसल्याकारणानं त्यांनी त्यांचा एक दिवसाचा दौरा रद्द केला होता. आता मात्र शरद पवारांच्या आज 4 सभा होणार आहेत आणि पहिली सभा सकाळी श्रीगोंदामध्ये मविआच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी होईल आणि यावेळी संजय राऊतही उपस्थित असतील. संध्याकाळी 5 वाजता अहमदनगरमध्ये शरद पवारांची सभा असेल. शरद पवार आणि खासदार संजय राऊत यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलंय.
कारण जसं मी शिवसेनेच्या बाबतीत सांगतो.
मावळ मतदारसंघातल्या महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरेंसाठी अनेक मोठे नेते आज पुण्यामध्ये सभा घेणार आहेत. उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्यासह दिग्गज नेते PWD ग्राउंडवर सांगवीमध्ये आज संध्याकाळी 6:30 वाजता ही सभा असेल.
ही म्हणजे यश आहे. आदरणीय बळवंत वानखडे साहेब.
छत्रपती संभाजीनगरमध्ये EVM hack करतो असं सांगून पैसे मागणाऱ्याला पोलिसांनी अटक केली आहे. ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांच्याकडे या संशयितानं EVM hack करण्यासाठी 2.5 कोटी रुपयांची मागणी केली होती. दानवेंच्या भावानं याबाबत पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आणि त्यानुसार पोलिसांनी सापळा रचला आणि एका हॉटेलमध्ये 1 लाख रुपये घेताना त्याला रंगेहात पकडलं. पुण्यामध्ये राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकरांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. चाकणकर यांनी मशीनची पूजा केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत झाला होता आणि यानंतर सिंहगड रोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने आणि सत्यजित पाटील यांचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले. वाळवा तालुक्यातल्या साखराळे गावातल्या मतदान केंद्रावर हा राडा झाला. दोन्ही गटामध्ये शाब्दिक बाचाबाची झाली, ज्याचं रूपांतर नंतर हाणामारीत झालं. बारामतीमध्ये मतदारांना पैसे वाटल्याचा धक्कादायक आरोप राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून करण्यात आलाय. इंदापूर आणि बारामतीमध्ये पैसे वाटल्याचा आरोप रोहित पवार यांनी विरोधकांवर केला. त्यांनी एका पाठोपाठ 3 व्हिडिओ व्हायरल केलेत. पैशांच्या वाहतुकीसाठी पोलीस यंत्रणेचा वापर केल्याचा आरोप रोहित पवारांनी केला. रोहित पवारांकडून दत्ता भरणेंचा एक व्हिडिओ ट्वीट केलाय. दत्ता भरणे शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांना दमदाटी करत असल्याचा आरोप रोहित पवार यांनी केला. बूथवर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना शिवीगाळ करण्यात येते आणि ही चिडचिड खूप काही सांगून जाते असा टोला रोहित पवार यांनी लगावला. जितेंद्र आव्हाडांनी हे पराभूत मानसिकतेचं दर्शन असल्याची टीका भरणेंवर केली. पुण्यामध्ये वेल्हा तालुक्यातल्या PDCC बँकेवर आचारसंहिता भंग केल्याप्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला. रात्री उशिरापर्यंत ही बँक चालू ठेवल्याप्रकरणात 2024च्या आदेशानुसार कारवाई करण्यात आली. निवडणूक विभागाच्या भरारी पथकानं ही कारवाई केली. बँकेत 40 ते 50 लोक रात्री संशयितरित्या फिरत असल्याचं CCTVमध्ये भरारी पथकाच्या निदर्शनाला आलं. रोहित पवार यांनी वेल्हा PDCC बँकेचा रात्रीचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला.
रात्री किती वाजले आता?
12.
मुंबईकरांवर पाणी टंचाईचं भीषण संकट ओढवणाऱ्या मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या सातही तलावांनी तळ गाठलाय. सातही धरणामधला पाणीसाठा आता 16.97% इतका शिल्लक आहे आणि अजून काही दिवस हीच परिस्थिती राहिली तर मुंबईवर जलसंकट येण्याचा धोका आहे. पालिका आयुक्तांच्या उपस्थितीमध्ये ही महत्त्वाची बैठक होणार आहे. नांदेडच्या खंबाळामध्ये निम्न पैनगंगा धरणाचं काम प्रकल्पग्रस्तांनी बंद पाडलं.
कागद आहे, याच्यात म्हणलेला 195 कोटी रुपये शासनाकडून प्राप्त झाले.
या धरणामुळे मराठवाडा आणि विदर्भातल्या तब्बल 95 गावं ही बुडीत क्षेत्रात जाणार आहेत. त्यामुळे दोन्हीकडच्या ग्रामस्थांचा या प्रकल्पाला तीव्र विरोध आहे. खंबाळा गावामध्ये कंत्राटदारानं या धरणाची भिंत बांधायला सुरुवात केल्यानंतर प्रकल्पग्रस्तांनी जोरदार विरोध करत काम बंद पाडलंय.
कागद आहे, याच्यात म्हणलेला 195 कोटी रुपये शासनाकडून प्राप्त झाले.
आसनगाव रेल्वे स्थानकावर पिण्याच्या पाण्याची सोय नसल्यानं प्रवाशांची मोठी गैरसोय होतीये. रेल्वे स्थानकावर 2 पाणपोई आहेत आणि त्याची पुरती दुरवस्था झाली आहे. प्रवाशांमध्ये प्रचंड नाराजी आहे. रेल्वे प्रशासनानं याकडे लक्ष द्यावं अशी मागणी आता केली जाते. अमरावतीमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं विजेच्या तारांचं मोठं नुकसान झालं. मात्र महिनाभर उलटूनही महावितरणनं तारांची दुरुस्ती काही केली नाहीये. लोकांच्या शेतात तारा तशाच पडू नयेत आणि याचा फटका शेतकऱ्यांना बसतोय. वीज नसल्यानं शेतीच्या मशागतीची कामं रखडली आहेत. मुंबईमध्ये विना तिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांवर करडी नजर आहे. आतापर्यंत प्रवाशांकडून 20 कोटींची दंड वसुली झाली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत दंडाच्या रकमेमध्ये 20% वाढ झाल्याचं पश्चिम रेल्वे प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे. यंदा मुंबईकरांना एसी लोकलला पसंती दिलेली आहे. उन्हाळ्यामध्ये गारेगार प्रवास करण्यासाठी मुंबईकरांचा कल एसी लोकलकडे वाढताना दिसून येतोय. गेल्या 6 दिवसामध्ये 1.5 लाखाहून अधिक प्रवाशांनी एसी लोकलनं प्रवास केला. गेल्या वर्षीच्या मे महिन्याच्या तुलनेत हा आकडा 30% वाढला आहे.